वळूया पुढल्या बातमीकडे. धनंजय मुंडेंवर आता तरी कारवाई करा, अंजली दमानिया यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. मुंडेंवर अपेक्षित कारवाई होत नाहीये, दमानिया यांचं आरोप.
जे जे आत्ता कराड आणि मुंडे करतायत तेच त्याच सगळ्या गोष्टी धस देखील करतात आणि इतर जे राजकीय मंडळी जे त्या मोर्चात होते ते देखील करतायत. म्हणूनच पहिल्या दिवशीपासून माझा स्टँड क्लिअर होता की मी मोर्चात जाणार नाही. बहुतेक कराड त्यांच्या भागात काम करायला लागले होते, ते थांबवण्यासाठी धसांनी असा स्टँड घेतला, अधिवेशनात प्रश्न विचारला, म्हणजे समोरनं सेटलमेंट होऊन तो तुमच्या भागात येणार नाही, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करू. हे राजकीय सेटलमेंट की तुमची कॉन्ट्रॅक्ट तुमची, आमची कॉन्ट्रॅक्ट आमची, तुम्ही थोडं खा आम्ही थोडं खाऊ, हे जे सगळा ड्रामा असतो ना यांचा, हा करण्याचा त्यांनी सुरुवात केली. प्लेनमधनं उडून जाणाऱ्या तानाजी सावंतच्या मुलासाठी पत्रकार परिषद होऊ शकते, नंतर पोर्शेच्या कारच्या क्रॅशमध्ये पत्रकार परिषद होऊ शकते. तर या प्रकरणात आज तगायत पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन का या सगळ्या गोष्टी मांडल्या नाहीत हे पुन्हा त्यांनी काल पण म्हटलं.
त्या संपूर्ण प्रकरणासंदर्भातला अधिक तपशील आपल्या समोर येतोय, पाहूया. जे मुंडे कराड करतात तेच सुरेश धस करतात असं दमानिया म्हणतायत. म्हणूनच मी मोर्चात सहभागी होत नाही असंही त्या म्हणाल्या. धसांच्या विभागात कराडचा हस्तक्षेप होता, तो थांबवण्यासाठी धसांनी अधिवेशनात प्रश्न उचलला. यावरून राजकीय सेटलमेंट झाली. दोघांनीही एकमेकांच्या कार्यक्षेत्रात न येण्याचं ठरलं. या प्रकरणात पोलिसांनी एकदाही पत्रकार परिषद का घेतली नाही? हे प्रकरण म्हणजे राजकीय मिलीभगत आहे असंही दमानिया यांनी म्हटलंय.